आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचारी धास्तावले कारण काय, पहा सविस्तर. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, सबस्क्राईब आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. मोठा केंद्राचा पगारवाढीऐवजी कामकाजावर वेतन आणि निर्णय. आता देशभरातील लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारने अखेर आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला औपचारिक मंजुरी दिली. या संदर्भात अधिकृत अधिसूचना जारी केली. हा आयोग पुढील अठरा महिन्यात सध्याची वेतन रचना, भत्ते आणि आर्थिक सुविधांचा सखोल आढावा घेऊन नवीन शिफारस सादर करणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. या महत्त्वाच्या आयोगाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सर्व सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. त्यांच्यासोबत पुलक घोष आणि पंकज जैन हे सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. नवी दिल्ली इथे आयोगाचे मुख्यालय असले ही तीन सदस्याची टीम पुढील दीड वर्ष केंद्र कर्मचाऱ्यांच्या वेतनाचे भविष्य निश्चित करणार आहे. परफॉर्मन्स बेस्ड वेतनावर मुख्य भर. या वेतन आयोगाचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे परफॉर्मन्स बेस्ड वेतन. परफॉर्मन्स बेस्ड पे या संकल्पनेवर असणार आहे. याचा स्पष्ट अर्थ असा की पुढील कर्मचाऱ्याला केवळ सेवा ज्येष्ठतेनुसार नाही तर त्यांच्या कामकाजाच्या परफॉर्मन्स आधारावर आर्थिक लाभ मिळू शकतो. जो कर्मचारी उत्कृष्ट कामगिरी करेल त्याला इतरांपेक्षा अधिक वेतनवाढ मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकऱ्या अधिक आकर्षक आणि स्पर्धात्मक बनवण्यासाठी हा आयोग काम करणार असल्याचे अधिसूचनेत स्पष्ट नमूद केले आहे. या आयोगाच्या कक्षेत केवळ केंद्र सरकारी कर्मचारी नाही तर संरक्षण दलाचे सदस्य, अखिल भारतीय सेवा अधिकारी, केंद्रशासित प्रदेशाचे कर्मचारी, लेखापरीक्षण विभागाचे अधिकारी तसेच सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयातील कर्मचारी यांचाही समावेश असणार आहे. आयोग जुने आणि कालबाह्य झालेले भत्ते रद्द करण्याच्या शिफारसी देखील करू शकतो. पेन्शन आणि ग्रॅज्युएटीमध्येही बदल. नवीन वेतन आयोगामुळे पेन्शन आणि ग्रॅज्युएटीच्या नियमाविषयी सविस्तर शिफारसी अपेक्षित आहेत. विशेषतः नवीन पेन्शन योजने एन पी एस अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी डेथ कम रिटायरमेंट ग्रॅज्युएटीच्या तरतुदीचा आढावा घेतला जाणार आहे. जुनी पेन्शन योजना ओ पी एस अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या नियमामधील आवश्यक सुधारणा सुचवण्याची शक्यता आहे. या आयोगाच्या शिफारसी देशाची आर्थिक स्थिती आणि राज्याची वित्तीय क्षमतेचा विचार करून केल्या जातील, ज्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांचे पगार आणि पेन्शनमध्ये मोठा फरक पडू शकतो.
दीड लाख द्या आणि टी ई टी परीक्षा उत्तीर्ण व्हा. शिक्षकांना टी ई टी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे बावन्न वर्षाच्या आतील शिक्षक सध्या चिंताग्रस्त आहे. मात्र त्यातच आता दीड लाख रुपये द्या आणि टी ई टी परीक्षा उत्तीर्ण व्हा अशी ऑफर शिक्षकांना एजंट एजंटाकडून येत असून त्याची चर्चा जिल्ह्यातील शिक्षकांमध्ये होत आहे. त्यामुळे टी ई टी परीक्षेत गैरप्रकार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील शैक्षणिक दर्जा सुधारावा यासाठी उच्च न्यायालयाने बावन्न वर्षाच्या आतील सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक केले आहे. मात्र ह्या निर्णयास शिक्षकातून तीव्र विरोध होत असून टी ई टी परीक्षा रद्द करावी अशी मागणी होत आहे. परंतु हे प्रकरण न्यायालयाकडून आल्याने सरकारकडून कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आली नाही. त्यामुळे राज्यातील सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा द्यावी लागणार आहे. या गोष्टीचा फायदा एजंटकडून घेण्यात येत असून टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करून देतो असेच सांगत दीड लाख ते अडीच लाख रुपयाची मागणी शिक्षकाकडे करण्यात येत आहे. काही शिक्षक फसवणूक होईल म ह्या आदेशाने रक्कम देण्यास नकार देत आहे, तर काही शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक संघटना अध्यक्ष, पदाधिकारी यांना मध्यस्थी करून पैसे देत आहेत. तर परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतरच रक्कम द्या असे काही एजंट सांगत आहे. त्यामुळे अनेक शिक्षक टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या आशेवर एजंटांना दीड ते दोन लाख रुपये देण्याचे आश्वासन देत आहेत. अजूनही चॅनल नवीन असाल लगेच सबस्क्राईब करा.